तर पुण्यातून जाऊया मुंबईमध्ये. मुंबईमध्ये जुहू चौपाटीवर सुद्धा गणरायांना भावपूर्ण निरोप दिला जातोय. अनेक घरगुती गणपतींचं विसर्जन या चौपाटीवरती झालेलं आहे. मुंबईत गिरगाव चौपाटीवरती सगळ्यात मोठ्या प्रमाणात मंडळाचे मोठमोठे गणपती हे विसर्जनासाठी येत असतात. तर जुहू चौपाटीवर सुद्धा गणरायांना भावपूर्ण निरोप दिला जातोय.
कि वे पुलिस कर्मचारी, नगरपालिका अधिकारी तथा सहायकों के निर्देश सहयोग करें।
घरगुती गणपती मोठ्या प्रमाणात या चौपाटीवरती विसर्जनासाठी आलेत. जुहू चौपाटीवर आलेल्या गणेश भक्तांसोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, तो पाहूयात.
सभी गणेश भक्तों से।
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात बाप्पाला आज निरोप देण्यासाठी भक्तगण हे समुद्रकिनारी जमले आहेत. तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने आता इथे बाप्पाचं आरती आहे, ती शेवटची आरती आहे, ती आरती चालू आहे आणि त्यानंतर बाप्पाला निरोप देणारे येणार आहे. आपल्या बरोबर या घरातील काही भाविक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय वाटतंय आज, काय भावना आहे? बाप्पा 10 दिवस आपल्या बरोबर होते आणि आज ते घरी चालले आहेत, काय वाटतंय?
म्हणजे 10 दिवस बाप्पा होते, बाप्पाची सेवा केली, खूप आनंद झाला. पण हा क्षण खूप भावनामध्ये म्हणजे वाईट वाटतं यावेळेस, कारण इतके दिवस बाप्पा सोबत असतो आणि जातो. पण इथं इच्छा नसत कधी की बाप्पाने कधी सोडून जावं, पण निरोप द्यावा लागतो बाप्पाला, याचंच दुःख असतं.
काय मागणी केली बाप्पाकडे?
बाप्पाकडे हेच की मुलांना सद्बुद्धी द्यावी. आता हल्लीच्या याच्यावर म्हणजे इंटरनेट ते सगळ्यात महत्वाचा मुद्दा, त्याच्यापासून मुलं दूर राहावे, बस एवढं.
खूप भावूक क्षण आहे. 10 दिवस तुम्ही बाप्पासोबत
हो, 10 दिवस म्हणजे आम्ही रोज गणपती बाप्पा म्हणजे असं नवीन नवीन आपण पदार्थ बनवत असतो, जागरण असतं, अथर्वशीर्षाचे पठण असतात, नामस्मरण असतं. पण जेव्हा बाप्पा जातो त्यावेळेस त्याच्याकडे बघूनच भावूक वाटतं. म्हणजे एक घरातलं आपलं लहान लेकरू असतं, ते कसं आईला सोडून जातं तसं आम्हाला पण वाईट वाटतं.
बाप्पाला पुढच्या वर्षी येण्यासाठी मागणी केली, विनंती केली?
हो, आमच्याकडे बाप्पा दरवर्षी असतो, 10 दिवसाचा गणपती बाप्पा असतो.
नक्कीच. तर हे होते ज्यांनी बाप्पाला पुढच्या वर्षी की लवकरात लवकर यावं आणि बाप्पाने त्यांची विनंती ऐकली आहे, कारण बाप्पा पुढच्या वर्षी 10 दिवस 27 ऑगस्टलाच बाप्पा विराजमान होणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट डॅरिल मिरांडा सहित महेंद्र जोईल, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.